यासंदर्भात सोळा तारीख सायंकाळी येरंगडोल पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रिंगणगाव गावात एक चौदा वर्ष मुलांचा मिसिंग कंप्लेंट आल्या होत्या त्याच्या अनुषंगाने येरंगोल पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग ज्या लहान मुलं असल्यामुळे किडनॅपिंगच्या गुन्हा आम्ही दाखल करण्यात आल्या होत्या आणि गुन्हा दाखल झाल्यापासून रात्रभर गावात अनेक गावाचे शेजारी आम्ही सर्चिंग केलं गावकऱ्याच्या सहाय्यानं आ, काल म्हणजे सतरा तारीख सकाळी अंदाजा ता सहा वाजता चौदा वर्षाच्या मुलांचं मृतदेह हळून आल्या होत्या त्या मृतदेहात गल्यावरती एक जखमा होता आणि ते मरण अवस्थात मिळाले होते मग त्याच्या अनुषंगाने मर्डरचे गुन्हा दाखल करून पुढील तपास करायला सुरू केलं पुढील तपासादरम्यान तीन आरोपी जे तिथं त्या गावात कामानिमित्त आले होते आणि मध्य प्रदेशच्या रहिवासी आहे तीन आरोपी गावात नाही आहेत असं निष्पन्न झालं मग तिन्ही आरोपींचा आम्ही शोध सुरू केला एका आरोपींना आम्ही आमचाच बॉर्डरवरती त्यांना पकडण्यात आलं त्यांना आरोपींना च तपासादरम्यान त्यांनी मर्डर करण्याची कबुली दिलेलं आहे त्यांनी दुसऱ्या आरोपींचं अजून दोन साथीदारांचं त्यांना नाव दिलेलं आहे ते दोन साथीदारांपैकी एक आरोपीनं आम्ही अटक केलेलं आहे आणि आणखीन एक आरोपींचा आमचा शोध चालू आहे जे अटक केलेलं आरोपींचं नाव आहे हरदास आ, वर आणि दुसरा आरोपींचं नाव आहे सुरेश खडते आणि आणखीन एक आरोपी फरारी आहे नेमकं मर्डर करण्याचा हेतू अशा होत्या म्हणजे हे तिन्ही आरोपी सोळा तारीख सायंकाळी अंदाजे सात वाजता अंदाजे आठ वाजता दारू पि दारूच्या पिऊन नशेमध्ये होत्या हे चौदा वर्ष मुलांचा धक्का लागले होत्या धक्कावर बाताबाती झाला आणि शेवटी ही तिन्ही लोकांनी ते लहान मुलांना मारहाण केलं होतं आणि मारहाण करत असताना एका ते आरोपींपैकी एका आरोपी त्यांच्या गलावरती चाकूने वार केलं मग त्याच्या मरण पावले म्हणून त्यांना पूर्ण कन्फर्म झाल्यानंतर हे मृतदेह त्यांना कुठं डिस्पोज करावा त्यांनी काय काय वेळेला त्यांनी विचार करून मग गावाच्या शेजारी त्यांना एका शेतामध्ये ते मृतदेह त्यांना उचलून घेऊन तिकडून टाकून दिल्या होते मग नंतर हे तिन्ही लोकांनी गावामधून फरार झाल्या होत्यामध्ये काही नरमडीचा प्रकार तसे नरबलीचं कुठलंही प्रकरण तपासामध्ये निष्पन्न नाही झालेलं आहे म्हणजे जे काही तिन्ही लोकांनी दारूचं पिऊन नशेमध्ये असे गुन्हे असे के कृत्य केलेले आहे आरोपी तिन्ही आरोपी मध्य प्रदेश खरगोन जिल्ह्याचा रहिवासी आहे हे तिन्ही आरोपी इथं कामानिमित्त आल्या होत्या शेतामध्ये काम करायचं निमित्त इथं आले होते होत्या आरोपींच कुठल्याही क्रिमिनल हिस्ट्री अजूनपर्यंत समोर नाही आलं